नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सारिकाताई पवार यांनी सेवाभावी उपक्रमांमधून जनसामान्यांची सेवा करत शिवसेना मजबूत केली. त्यांच्या या कामाची दखल येणाऱ्या मनपा निवडणुकीत पक्ष निश्चितच उमेदवारी देताना घेईल असा विश्वास पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांनी साठेनगर महादेववाडी येथे बोलताना व्यक्त केला. प्रभाग 41 मधून एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्याची जबरदस्त तयारी केलेल्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या उपशहर प्रमुख जनसेविका सारिकाताई काका पवार यांनी साठेनगर येथे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या भव्य जयंतीचे आयोजन केले होते. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्या स्वातीताई टकले, शिवसेना युवासेना पुणे उपशहर प्रमुख काकासाहेब पवार, युवासेनेचे विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, उपनिरीक्षक नितीन शेटे, शिवसेना विधानसभा अध्यक्ष निशिगंधा थोरात, शिवसेना पुणे शहर उपप्रमुख विकीभाऊ माने, भाजपा नेते अतुल तरवडे, योगेश सूर्यवंशी, महिला नेत्या शीतल गाडे, आशा यादव, अश्विनी सूर्यवंशी, राजश्री माने, सपना पाटील, सुफियान भाई खान, सामाजिक कार्यकर्ते विश्वास पोळ, दासू दुनगव, गणेश कसबे, सहदेव शिंदे, दत्ता लांडगे, मधुकर कांबळे, धर्मा कानडे, गौरव कांबळे, दशरथ दुनगव यांच्यासह प्रभाग 41 मधील ग्रामस्थ, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निरपेक्ष वृत्तीनं जनतेची सेवा करत आहोत. काम करणाऱ्या माणसांना मनपा सभागृहात पाठवा, नगरसेविका झाल्यावर चांगली नागरी विकास कामं राबवेल असे यावेळी सारिकाताई काका पवार यांनी बोलताना सांगितले. सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद पाठीशी घेऊन पुणे मनपा निवडणूक लढवत आहोत, पाठीशी उभे राहा असे आवाहन यावेळी शिवसेना नेते काकासाहेब पवार यांनी बोलताना केले. यावेळी बालदिनाचे औचित्य साधून साठेनगर परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सारिकाताई आणि काकासाहेब पवार यांनी सर्व नागरिकांसाठी भोजनाची व्यवस्था केली होती. याचा आनंद सर्वांनी घेतला. जयंतीचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महामंत्र प्रतिष्ठान, मोहटादेवी प्रतिष्ठान, अखिल साठेनगर मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या ज्यावेळी निवडणुका येतील, अनेक पक्षाचे लोक येतील, परंतु जे लोक आपल्याला सातत्याने काम करत राहिलेले मग सारिकाताई पवार असतील, काका पवार असतील, नेहमीच आपल्याला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून नेहमीच या भागामध्ये विविध उपक्रम घेत आपल्या सर्व समाज बांधवांना एकत्र आणण्याचं काम या दोघांनी या ठिकाणी नेहमी केलेलं आहे. गेल्या वेळेस मी सांगितलं की या ठिकाणी संत सृष्टी झालेली आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं शिल्प झालेलं आहे, त्याचबरोबर लवकर लवकर भानगीनगर या ठिकाणी धर्मवीर संभाजी राजाचाही पुतळा आपण उभा करतोय. त्या धर्तीवर आपल्या साठेनगरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा लवकर लवकर या ठिकाणी पुतळा या ठिकाणी आम्ही उभा करू आणि सर्व समाज बांधवांना नेहमी या ठिकाणी विकासापासून कधी वंचित ठेवणार नाही. जी काय आता रखडलेली काय अजून कामं असतील, आपण नेहमी या भागामध्ये विकासाला जास्तीत जास्त प्राधान्य दिलेलं आहे. शिवसेना पक्ष त्यांची दखल घेईल आणि पुढच्या पुणे महानगरपालिकेत त्यांना स्वच्छ चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी देणार आहे आणि आपला आशीर्वाद त्या ठिकाणी नेहमी त्यांना पाहिजे. म्हणून भविष्य काळामध्ये आपल्या या परिसराला एक चांगला दिशा देण्याचं काम एक विजन घेऊन आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी येणार आहोत. आपल्या काही अडचणी असतील, काय रखडलेल्या असतील, निश्चितच सारिका असतील, काका असतील, स्वातीताई असतील, आमचे सर्व शिवसेना पक्षाचे जे कोणी या ठिकाणी उमेदवार असतील, भविष्य काळामध्ये आपले कामं सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना प्रथम वंदन करते. बालदिनानिमित्तही शुभेच्छा सर्वांना. येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये मी सभागृहामध्ये उतरणार आहे. नानासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी सर्वांचे प्रश्न सोडवेल.
वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि लहान मुलांच्या बालनिमित्त सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्या आमच्या साठेनगरची आम्हाला साथ असावी आणि सगळ्यांना विनंती की काम करणाऱ्या माणसाला संधी द्या.
सारिकाताई पवार आणि काका पवार यांचं खूप खूप कौतुक करते की आज साठेनगरमध्ये त्यांनी लहान मुलांसाठी आज बालदिन आहे, बालदिनानिमित्त या मुलांसाठी वह्या वाटप, शालेय वस्तू वाटप या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं सर्वात प्रथम मी खूप खूप आभार मानते. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला.
आपल्या अखिल साठेनगरच्या वतीने आपल्याही या पक्षामध्ये त्यांना तिकीट देण्याचं काम नानांनी करावं आणि नानांचा विजय कसा होईल, नानांचा विजय आपल्या या सर्वांच्या मताने आज आपले 3200-3300 जे मतदान आहे, आपल्याकडे कोणीही न येता आज बाल दिनानिमित्त जे काकासाहेब पवार, सारिकाताई पवार, नानासाहेबांनी जे आयोजन केलं, टकलेताईंनी आयोजन केलं, आपल्या साठेनगरला उत्सुकता दिली, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचा आभार मानतो.
प्रचंड गर्दी असेल. मला घ्यायला आले तेव्हा मी मागे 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 आलो. मला वाटलं डोंगरात येतो की काय असं वाटलं.
पण जेव्हा इथे आलो तिथे पण मला फार असं मुलं दिसली नाही, पण वरती आलो जेव्हा हलगी वाजली तेव्हा जो मनात इतका उत्साह आला की अरे नाही, आपण खूप चांगल्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तुम्ही सगळे इथे लहान मुलं, भगिनी,
हम तुम्हारे साथ हैं. सारिका पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज शिवसेनेचा आवाज आहे, शिवसेनेचा आवाज. नाना भानगिरे साहेब आगे बढ़ो, सारिका पवार आगे बढ़ो, स्वाती आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.